नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर आता कधी करावी या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा भविष्यात कापसाच्या भावावर परिणाम कशा पद्धतीने होऊ शकतो आणि याच्यामुळे भविष्यात कापसाचे भाव किती वाढू शकतात या प्रश्नाची उत्तरे घेतली तर त्यानंतर आपण ठरवू शकतो की भविष्यात कापसाची विक्री हे आपण कधी करावी ज्यामुळे आपला फायदा होऊ शकतो.
बघा मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी ही अडुसष्ट सेंटच्या आसपास आहे. लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचं उत्पादन दोन हजार पंचवीसमध्ये वाढण्याची शक्यता आहे, म्हणून जागतिक कापूस बाजारभाव दबावात आहे. अडुसष्ट सेंटचा अर्थ समजला का तुम्हाला की आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कापसाचा भाव साडेपाच रुपये प्रति क्विंटलच्या लेवलला आहे. देशातील कापसाची बाजारभाव पातळी ही आहे सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे दरम्यान, म्हणजे सरासरी सात हजार. आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील कापूस बाजारभाव यांच्यामध्ये आजच्या कंडिशनला पंधराशे रुपयांची तफावत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातून कापसाची आयात केली तर त्या ठिकाणी आयात शुल्क देऊन, वाहतुकीचा खर्च देऊन, विम्याचा खर्च देऊन सुद्धा कापूस हा स्वस्त पडतो. मग मला सांगा, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव वाढला नाही तर आपल्या देशातील व्यापारी बाहेरील देशातून कापसाची त्या ठिकाणी काय करतील, आयात. याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारातील असणाऱ्या घडामोडीचा देशातील कापूस भावावर परिणाम होणार. भलेही देशातील कापसाचं उत्पादन कमी असलं तरी देखील आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता दिसत नाही. हां, भविष्यात दोन तीन महिन्यात कापूस चार पाचशेनं वाढला तर काय आश्चर्य वाटायला नको. पण मला सांगा, आजच आपल्याला सी सी आयला कापूस विक्री केली तर चार पाचशे रुपयांना भाव वाढून मिळाल्यानं मग कशाला आपण ताण घ्यायचा? म्हणून म्हणतो की सध्याच्या कंडिशनला कापूस विक्री करून टाका, भविष्याची वाट बघायची अजिबात गरज नाही. काय सांगता, भविष्यात सी सी आयनं आपली खरेदीच बंद केली आणि बाजारभाव वाढलाच नाही तर आपलं देणं घेणं नुकसान होऊन जाईल. तर मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.